भीमसैनिक व बुद्ध अनुयायी अजय जयसिंग भालेराव यांच्या भाग्योदय सोसायटी येथील निवासस्थानी दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण बुद्धयान महासंघाचे अध्यक्ष भंते राजरतन या पांचे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tisaraṇagamanaṃ sampuṇṇaṃ.
Āma bhante.
Ajay sir, काय सांगाल? खरं तर उद्या बाबासाहेबांची जयंती आहे आणि बाबासाहेबांचा पुतळा आपण जर ही संकल्पना डोक्यात आली तर चौकात असतो, नगरात असतो, पण आपण घरावरतीच पुतळा लावण्याचा प्रयत्न म्हणजे लावलाच आहे.
हो. हो.
तर कुठून ही संकल्पना सुचली? अ, पुतळ्याचं आकारमान काय आहे आणि कोण प्रेरणा होती यामागची?
पुतळ्याचा आकारमान आहे हा सात फुटाचा. ह्या मागे प्रेरणेमागे बाबासाहेबांनी आमच्यासाठी एवढं काय केलं आहे की त्यातून आम्ही काहीतरी बाबासाहेबांसाठी करावं आणि ह्या हेतूने त्यांच्या प्रेरणा सगळ्यापर्यंत जाव्या. बाबासाहेब काय ते सगळ्यांना माहीत नाही अजून, तळागाळातल्या लोकांना अजूनही बाबासाहेब काय ते समजलेलं नाही आहे. त्यांचा समजवायचा आम्ही प्रयत्न करतो, बाबासाहेबांच्या उद्धारांचा प्रयत्न करतो. समानतेसाठी बाबासाहेबांनी आज आमच्यासाठी जे दिलं आहे, जे मी थांबलेली जागा आहे, जे मला घर मिळालं, हे बाबासाहेबांच्या पुण्याने आहे. आज जे मी तुम्हाला बोलतोय तो बोलण्याचा हक्कही मला बाबासाहेबांनी दिला आहे. गाव गुंडाबाहेर आपलं घर असलेलं, गावाच्या बाहेर असलेलं माझं वास्तव्य बाबासाहेबांनी शहरात आणून मला बनवून इमारत राहून देण्याचा तो मला संकल्प मिळाला त्यांच्या हातून आणि त्यांच्या सहीमुळे आणि त्यांच्या उद्धारांमुळे आणि त्यांच्या प्रयत्नातून, त्यातून आम्ही हे साध्य केलेलं आहे. त्यामुळे बाबासाहेबांना आम्ही दिलेली एक जयंतीविषयी मानवंदना आहे.